तर maharashtra च्या विधानसभेचे उपाध्यक्ष anna bansode यांनी delhi मध्ये शिल्पकार ram sutar यांच्या याच कार्यशाळेला भेट दिली आणि त्यावेळेला त्यांनी एकूणच या स्मारकाच्या आणि या पुतळ्याच्या कामाचा देखील आढावा घेतलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले यांनी.
विधानसभेचे उपाध्यक्ष anna bansode आपल्यासोबत आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सध्या काम सुरू आहे. किती काम पूर्ण झालेलं आहे, काय तुम्ही या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळाली?
maharashtra शासनाच्या वतीने indu mill या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. शासनाच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर तो पुतळा होत असताना त्या पुतळ्याचं कामकाज आज मितीला कुठपर्यंत आलेलं आहे, कशा पद्धतीने चालू आहे, त्या पाहणीसाठी मी माझ्यासोबत आमचे सामाजिक न्यायाचे अध्यक्ष maharashtra प्रदेशचे सुनील मगरे भंतीजी आहेत, नागसेन कांबळे आहेत, या ठिकाणी जे कंपनी shahpoorji pallonji या कंपनीला ते काम दिलेले, त्या कंपनीचे प्रमुख कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकार बंधू, आज खरं तर मी या ठिकाणी पाहणी दौरा करण्यासाठी आलेलो आहे.
आता अंतिम जी माहिती आहे ती देण्यात आली आहे का? अंतिम जे बदल होते ते सुचवण्यात आले?
वेळोवेळी ज्या कमिटीने त्यांना बदल सुचवल्यात ते बदल घडवून किंवा बदल पूर्ण झालेले असताना आता अंतिम टप्प्यातला बाबासाहेबांचा जो पुतळा बनवायचा आहे त्या मार्गाने त्यांचं काम चालू आहे.
एवढी मोठा पुतळा जर उभारला जात असेल तर तो पुतळा mumbai पर्यंत कसं घेऊन जाणार? delhi mumbai अंतर मोठा आहे, त्यासाठीची काय व्यवस्था?
नाही, मूर्तिकार या ठिकाणावरून जो पुतळा शिफ्टिंग करणार आहे त्या पुतळ्याचे साधारणतः 8.5-10 फूट असे तुकडे करून मग ट्रकमधनं तो mumbai पर्यंत रवाना केला जाईल.
धन्यवाद.
आणि विशेषतः करून हा पुतळा बसवत असताना shahpoorji pallonji या कंपनीने त्यासाठी लागणारी क्रेन भारतातील एक नंबरची क्रेन आणि भारतामध्ये ही पहिलीच क्रेन आहे की हा पुतळा शिफ्ट करत असताना त्या क्रेनचा वापर केला जाणार आहे.